मराठी जनतेच्या एकतेतून हिंदी भाषेचा जी आर रद्द. शिरपूर शहरात मनसे व शिवसेना उबाठातर्फे पाचकंदील परिसरात जल्लोष. राज्य सरकारला हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द करावा लागल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा गटातर्फे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास शहरातील पाचकंदील परिसरात फटाके फोडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वीच राज्यात हिंदी भाषा सक्तीचा जी आर काढला होता. मात्र त्यामुळे मराठी भाषेवर अन्याय होईल यासाठी राज्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा गटासह विरोधी पक्ष व सर्व मराठी जनता एकत्र आली आणि हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द करावा यासाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्यामुळे राज्य सरकारला झुकावे लागले असून हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द करावा लागल्याने सर्वसामान्य मराठी जनतेचा विजय असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा गट आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी शहरातील पाचकंदील चौकात फटाके फोडून पेढे वाटून अभूतपूर्व विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा उपाध्यक्ष भरतसिंग राजपूत, राजू टेलर, युवराज पाटील, जितेंद्र पाटील, पिंटू शिंदे, मुकेश शेवाडे, मंगल भोई, सोनू राजपूत, राहुल शिराळे, पूनमचंद मोरे, पंकज मराठे, राकेश पाटील, विक्की पाटील, नक्षत्र पाटील, छोटू राजपूत, रजेसिंग कुडी, प्रकाश कुडी, बबलू शेख, सुखलाल पावरा, वाजिद मलिक, देवाजी पाटील, योगेश सूर्यवंशी, योगेश ठाकरे, जावेद शेख, मोहसिन शेख आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो जी आर रद्द करायला भाग पाडलं. त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवून साजरा करण्यात आला आणि अशीच एकजूट या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेस जसा लढा होता तसाच अखंड लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील. मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी जे आव्हान केलेलं आहे, पाच तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळाव्याला जमायचं आहे, यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो. ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो.